शिंदखेडा मतदारसंघात भाजपाला मोठी खिंडार. कामराज निकम आज दिनांक 20/7/24 रोजी पिंपरी चिंचवड येथे राष्ट्रवादीत प्रवेश करणार. भाजपात 32 वर्षे निष्ठेने काम करणार. धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कबूल केल्याने अध्यक्षपद दिले नाही. तसेच आमदार रावलांनी सिंचन योजना मंजूर केल्या, परंतु पाणी पोहोचण्यासाठी काही केले नाही. विकास कामांचा नुसता थोतांड करीत आहे व जनतेला केवळ फसव्या योजनांचे मृगजळ दाखवण्यात आले आहे. शिंदखेडा येथील मन मीरा मंगल कार्यालयात आज दिनांक 19/7/2024 रोजी पत्रकार परिषद घेऊन सर्व खुलासा कामराज निकम व संदीप बेडसे यांनी केला आहे. या पत्रकार परिषदेच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या गटाचे प्रवेश सरचिटणीस संदीप बेडसे, ललित वारुडे, विठ्ठल सिंग अण्णा, जितेंद्र मराठे व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. संदीप बेडसे यांनी सांगितले, आमदार रावलांच्या गडीला आता सुरुंग लागला आहे. बुरुज ढासळल्याशिवाय राहणार नाही. अनेक विकास कामांमधील सिंचन योजनांचे जनतेला मूगजळ दाखवून या सर्व योजना फसव्या आहेत. आगामी निवडणुकीत रावलांचा उहापोह होणारच आहे. स्वतःच्या उद्योगांसाठी योजना आणून फॅक्टरीसाठी फायदा घेत आहेत. त्यांच्या जाचाला कंटाळून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करणार आहे, असेही कामराज निकम व संदीप बेडसे यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर खुलासा केला आहे.
म्हणजे पत्रकारितामध्ये जे जे काय वापरलं जातं, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, जे जे काय मीडिया आहेत, सगळे मीडिया आज इथं हजर झाले, त्याबद्दल त्यांचं पक्षाच्या वतीने स्वागत करतो. आजच्या बैठकीला जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय मराठेजी, आदरणीय संदीप दादा, कार्याध्यक्ष ललित भाऊ वारुडे, ज्येष्ठ नेते विठ्ठल सिंग अण्णा, महिलांच्या जिल्हाध्यक्ष आशाताई, उषाताई, पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष डॉक्टर, सगळे पदाधिकारी, माझ्यासोबत आलेले बाकीचे पदाधिकारी, मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये 32 वर्ष एखादा माणूस जेव्हा काम करतो तर त्याची निष्ठा किती व्यवस्थितशीर असेल, निष्ठा निष्ठा किती मोठी त्या पक्षाप्रती असेल, हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. परंतु गेल्या वर्ष दीड वर्षापासून पक्षाच्या नेत्यांनी मी वेळोवेळी तक्रार करून सुद्धा माझी दखल घेतली गेली नाही. एखादा कार्यकर्ता 32 वर्ष त्या पार्टीसाठी काम करतो आणि पार्टीला जेव्हा सुखीचे दिवस येतात, पार्टीच्या लोकांनी मला दिलेला शब्द असतो आणि तो शब्द पाळला जात नाही, तर पत्रकार बंधूंनो, मी अजून किती निष्ठा ठेवली पाहिजे? दररोज जर एखाद्या माणसाचा जर तुम्ही गळा दाबत असाल तर शेवटी तो त्याची ताकद वापरून त्याचा गळा मोकळा करून कुठेतरी बाहेर जाण्याचा प्रयत्न करेल आणि ते काम मित्रांनो मी केलेलं आहे. 20 वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व हे करत आहे. त्यांना बसले तिथं सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, एका विशिष्ट गावासाठी नारे तर मोठे मोठे आहेत. तुम्ही म्हणणार की नारे द्याल तर तुम्ही बी होतो, मी बी होतो. खरी गोष्ट आहे दादा. तापीवर सगळे लिफ्ट आहेत, सगळे लिफ्ट स्वर्गीय अण्णासाहेब पिके पाटलांनी तयार केलेले आहेत. एक छदाम पैसा आला नाही. एक एकर भर जमीन ओलिता खाली या माणसाने आणली नाही. आणि नारा मोठा आहे, शिक्षण, सिंचन आणि उद्योग. जमिनीच्या दुसऱ्याच्या गेल्या. आता काय, जेव्हा आपण विधान हे सगळा पर्दाफाश होईल. 100 गावांना प्यायला पाणी नाही. पत्रकारांना मी फार जबाबदारीने बोलतोय, ज्यांनी 20 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं, एकदा मंत्री राहिले, 100 गावांना प्यायला पाणी नाही मित्रांनो. संदीप दादांना माहिती आहे, एक फसवी योजना ही झालेली आहे, वॉटर ग्रीड. महाराष्ट्रात सगळ्यात मोठी वॉटर ग्रीड चालू इथं 225 कोटीची. दोन दोन गावांची पाणी योजना चालू होत नाही, तशी 85 गावांची पाणी योजना कशी चालू होईल? अशी या फसवा योजना हे मृगजळ दाखवून विकास विकास विकास, काय विकास नाही मित्रांनो या मतदारसंघाचा. तुम्हाला माहीत नाही किती तरुण इथं बेरोजगार फिरतायत. आम्ही सगळं विधानसभेच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये या सगळ्यांचा उहापोह होणार आहे. मी पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे आभार मानेल की माझ्यासारख्या अन्याय झालेल्या कार्यकर्त्यावर न्याय करण्यासाठी आणि या मतदारसंघाच्या विविध लोकांना, विविध शेतकऱ्यांना असेल, तरुणांना असेल, न्याय देण्यासाठी मला पक्षात प्रवेश देतात. माझा उद्या 4 वाजता पुणे येथे, पिंपरी चिंचवड येथे प्रवेश होणार आहे. मी पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, पक्षाचे अध्यक्ष जयवंतराव पाटील साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. जिल्ह्याचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे सरचिटणीस संदीप दादा असतील, सगळ्यांचे आभार मानतो की ते उद्या मला प्रवेश देणार आहेत आणि मी उद्या 4 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब यांच्याबरोबर त्यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. पूर्ण झालीच नाही माझी. मला जे शब्द दिला होता जिल्हा परिषदचं अध्यक्षपद तुम्हाला देणार, एकदा, दोनदा, तीनदा हुलकावणी दिली. धुळे तालुक्याला एकदा नाही दोनदा अध्यक्षपद दिलं, पण शिंदखेडा तालुक्याला अध्यक्षपद घेतलं नाही, कारण कामराज निकम तिथं दावेदार होता म्हणून अध्यक्षपद दिलं. त्या मतदारसंघात नाही, अशा पार्टीत कसं काय काम करणार? मी शेतकऱ्याचा पुत्र आहे भाऊ. शेतकऱ्यांसाठी आज नाही तो उद्या होईल, आज नाही तो उद्या होईल. नुसता विकास विकास विकास. विकासला आम्ही पाहतच राहिलो, कुठं सापडायचं, कुठं सापडला नाही तो विकास.
नाराजी तुमची
स्वतःचा विकास मात्र मोठा झाला.
जयकुमारांची नाराजी की सरकारची नाराजी, मोदी सरकार म्हणजे राज्य सरकार?
राज्य सरकार आणि जयकुमार रावल दोघांविषयी नाराज.
साहेब, जर अध्यक्षपद दिले असते तर मग रावल साहेब चांगले नाही. अध्यक्षपद जर मिळालं असेल तर रावल साहेब चांगले.
अध्यक्षपद मिळालं असतं तर इथला जो विकास थांबला होता त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून तुम्ही माझ्या कामाची हातोटी पाहिलेली, तुम्ही माझ्या कॅबिनला आलेले, मी काम करू शकलो असतो, या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकलो असतो, या लिफ्ट चालू करू शकलो असतो, परंतु याचा पाठपुरावाच कोणी केला. लिहून देतो, माझ्यावर होणारे, माझ्या मुलांवर होणारे,
नाही, पण कुठल्या म्हणजे नेमक्या खऱ्या का खोट्या?
आम्ही जेलमध्ये जाणार आहे, काही टाकतील काही नाही, काहीच गुन्हा नाही. परवा ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब देशमुख यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. अरे 82-83 वर्षाच्या माणसावर पोस्को लावण्यात आला, त्यांना चालता येत नाही, त्यांना काठीचा आधार आहे, त्यांच्यावर पोस्को लावण्यात आला. पोस्को म्हणजे काय आता मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही.
दुसऱ्यांदा आहे.
महिला बसल्या तिथं, उद्या आमच्यावर केस होणार आहे.
असं असताना तुम्ही एवढे दिवस सहन काय केलं मग तुमचे मुद्दे का पुढे आणले नाही?
नाही, आता जास्त झाला. 10 वर्ष चांगलं राजकारण चाललं, दुसरा 5 वर्ष थोडं बरं चाललं. या 5 वर्षात भयानक दादागिरी, आवाज काढला दाबा, आवाज काढला दाबा. अगदी 12-13 महिन्यापासून माझा गळा घोटण्याचा प्रयत्न चालू होता, तरी मी पक्ष सोडला नाही.
चांगला आहे.
पक्ष चांगला नाही आणि माणूस चांगला नाही. जयकुमार रावल साहेब चालू झाले होते कॉलेजमध्ये, पहिलाच फॉर्म भरला होता त्यांनी इलेक्शनचा. त्यावेळेस पहिलं भाषण मी करायचो, दुसरं सुदाम तात्या करायचे, तिसरं सरकार साहेब रावल करायचे आणि सभा संपून जायची. त्यावेळी 23 पैकी 21 नगरसेवक आम्ही निवडून आणले होते अपक्ष. ही आमची प्रामाणिकता आहे.
महाविकास आघाडीची ताकद या मतदारसंघात वाढली. या मतदारसंघामध्ये भाऊसाहेबांनी दोन गोष्टी सांगितल्या तुम्हाला. या तालुक्यामध्ये जयकुमार रावलांचा सामान्य जनतेला प्रचंड त्रास आहे. खोटे गुन्हे दाखल करणार, खोट्या तक्रारी करणं, गावागावात भानगडी लावणं, जातीपातीमध्ये भानगडी लावणं. त्याच्यासोबत भाऊसाहेबांनी दोन वाक्य बोललेत. भाऊसाहेबांनी त्याच्यासोबत केलेलं काम, भाऊसाहेबांनी सांगितलं की 100 गावांना प्यायला पाणी नाही, फसवी योजना आहे. तर भाऊसाहेब थोडं बोलताना सांगतो, ही योजना मंजूर करणारा महाविकास आघाडीच्या कार्यकाळात मीच योजना मंजूर केलेली आहे. परंतु भाऊसाहेब फसवी का म्हटले तेही तुम्हाला सांगतो. रावळांनी फक्त टक्केवारी गोळा केली आणि जी योजना गावागावात पाणी पोहोचलं पाहिजे, आम्ही ज्या पद्धतीने पाठपुरावा करून केलं, गावात पाईपलाईन टाकायचं काम केलं, रायझिंग मेनचं काम राहिलेलं आहे. भाऊसाहेबांना चांगला कल्पना आहे. आम्ही येत्या काळात, पुढील काळात निश्चितच सरकार बदलणार आहे, या सगळ्या योजनेची चौकशी लावू, ती कामं करू. जरी काम केलं, रावळांनी मंत्री राहून, आमदार राहून या मतदारसंघासाठी शेतकऱ्याला शेतात पाणी पोहोचण्यासाठी, लोकांना प्यायला पाणी पोहोचण्यासाठी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. रावल एक नंबरचे खोटारडे, एक नंबरचे लबाड आहेत. ते काहीतरी आपल्या स्वार्थासाठी खोटं बोलतात आणि ते सत्तेत असल्यामुळे तुम्हाला आपल्या सगळ्या लोकांना ऐकायची आपल्याला सवय होऊन गेलेली आहे. तर त्याचं बोलणं तोच खरं, राजा बोले तशी प्रजा चले. आता वेळ तशी येणार नाही. आता मला राजाचा रंक करायचा आहे, त्याला सगळे खोटारडे धंदे बंद करायचे आहेत. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी जर अफवा असतील, शरद पवार साहेब त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घेणार नाहीत, हे मी तुम्हाला आज लिहून देतो.